जय शिवराय मित्रांनो, आवाज येत असेल तर कमेंटमध्ये आवाजाबद्दल स्पष्टपणे सांगायचं आहे. आणि येत्या चोवीस तासामध्ये जे वातावरण उत्तर महाराष्ट्रासाठी आपण आपल्या अंदाजामध्ये नमूद केलं होतं आणि त्या वातावरणाचा धोका काही अंशी काही भागातनं टळण्याची शक्यता आहे. पण दोन धक्कादायक बातम्या देखील तुमच्या पुढे मांडतो आहे. एम पी सारख्या राज्यांमध्ये जवळपास अनेक जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्याचा पाऊस ॲक्टिव्ह होतो. त्यामुळे मागच्या वेळी सुद्धा जाता जाता तीन ते चार ठिकाणी हा पाऊस जास्त प्रमाणामध्ये वादळी वाऱ्यासह झालाय. या चार पाच ठिकाणचा अपवाद वगळता महाराष्ट्रातलं वातावरण हे कमी देखील होताना दिसतं आहे. पण उद्या दोन तारखेला आणि तीन तारखेला ह्या दोन तारखा आपल्याला फक्त सतर्क राहायचं आहे. या गोष्टीकडे देखील लक्षपूर्वक ऐकायचं आहे. तुमच्या प्रत्येक प्रश्नांचं उत्तर ह्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. फक्त शेवटपर्यंत ह्या गोष्टीची माहिती आपण आपल्या लक्षात घ्यायची आहे. तर लक्षात घ्या, उद्याची दोन तारीख ही सर्वात महत्त्वाची आहे. खानदेशमधल्या धुळे, जळगाव सह छत्रपती संभाजीनगर, नाशिक भागांमध्ये वातावरण हे गरमाटीचं बनणार आहे. गरमीची लेवल पाहता आणि ढगाळलेली परिस्थिती पाहता स्थानिक वातावरणाचा अपवाद राहू शकतो. पण वाऱ्याची तीव्रता ज्या ज्या भागांमध्ये दोन ते तीन वाजेपर्यंत राहील आणि गरमी संपुष्टात येईल अशा भागांना धोके नाहीत. पण दिनांक याच दोन आणि तीन तारखेला जवळपास धुळे, नंदुरबार, शहादा आणि बुलढाणा जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडील भागांमध्ये गरमीची लेवल आणि ढगाळलेल्या वातावरणाची पड पडसाद उमटण्याचे चान्सेस आहेत. फक्त ह्या दोन आणि तीन तारखेला ज्यांनी आतापर्यंत जे काही नियोजन तयारी ठेवली आहे अशा शेतकऱ्यांनी आता दोन दिवस नियोजन तयारी ठेवायची आहे. नंतर तुम्हाला चांगली मोकळीक देखील मिळणार आहे. आता ह्या दोन तारखेला आणि तीन तारखेला कुठे कुठे चान्सेस आहे, धोका बऱ्यापैकी टळू शकतो, कारण की सकाळची थोडीफार थंडी आणि दुपारी मिळत असलेल्या ढगांना कोरड्या धुळीचा भडीमार म्हणजे अंधुक वातावरणामुळे आभाळांना पाहिजे तशी डेव्हलपमेंट किंवा सक्रियता मिळत नाही. त्यामुळे हे धोके, आता पहिली गोष्ट हा धोका मराठवाड्यामध्ये आणि पूर्व विदर्भामध्ये कमी प्रमाणातच सांगितलेला होता किंवा नाही म्हणून सांगितलेला आहे. पण जो काही सांगली सॉरी सांगली, सोलापूर, कोल्हापूर आणि आपण कोकणाचा अंदाज काही दिवसाकरिता बंद ठेवलेला आहे. चुकून नाव आलं असेल तर माफी असावी. पण नाशिक क्षेत्राच्या उत्तरेकडील भागांमध्ये जे सह्याद्री पर्वत रांगासारखा जे काही रांगा आहेत या भागामध्ये स्थानिक वातावरणाची पडसाद उद्यापासून उमटायला सुरुवात होईल. म्हणजे दोन फेब्रुवारीपासून ते तीन फेब्रुवारीपर्यंत याची ऍक्टिव्हिटी जरा बरी आहे. उद्या तीन तारखेला बुरहानपूरपासून म्हणजे दोन तारखेचा आणि तीन तारखेचा संदर्भ समजून घ्या. बुरहानपूरसह अनेक भागांमध्ये उद्या वादळी वाऱ्याची शक्यता आहे, पावसाची शक्यता आहे. वाऱ्याच्या गतीनुसार ही बाउंड्री ओलांडण्याची चान्सेस बरेच आहे, त्यामुळे जवळपास सरकारसारखी बऱ्यापैकी दिसू शकते. पण अजूनही तुम्हाला सांगतोय की दोन तारखेनंतर तीन तारीख अशी उलट्या वाऱ्याची आहे. म्हणजे लक्षात घ्या, कोणी जळगावचा असेल, कोणी विदर्भातलं उत्तर भागातला असेल तर ह्या भागामध्ये पूर्वेकडनं वारे सक्रियता पाहायला मिळते. जे एम पी मध्ये गेलेलं बाष्प आहे पुन्हा रिव्हर्स आणण्याची शक्यता दाट आहे. पण मी काय म्हणतो त्या गोष्टीकडे फोकस राहावं अशी वैयक्तिक विनंती आहे. दक्षिण महाराष्ट्राला तर त्याचा धाकच नाहीये, मराठवाड्याला देखील धाक नाहीये, पण जळगाव असा एक पॉईंट ऑफ व्ह्यू बनलेला आहे जो बुऱ्हाणपूर लगतचा जो काही भाग आहे, भुसावळ इकडे अनेक भाग आहे, धुळे नंदुरबारमध्ये किचकट भाग आहे, अशा भागांना एखाद दोन ठिकाणी एखाद दोन ठिकाणी अपवाद आहे. अन्यथा टक्केवारी बऱ्यापैकी घसरणीवरती आहे. दिनांक तीन तारखेला चान्सेस मालेगावसह नाशिक जिल्ह्यामध्ये धुई धुकं याचा समावेश राहील, धोका मोठा नाहीये. महाराष्ट्रातल्या कोकणाकडील भागांचा समावेश धुई धुक्यामध्ये आहे. पावसाची शक्यता किंवा गारपीट आहे का हे आपल्या अंदाजामध्ये नमूद करणार नाहीये. तर चार तारखेचं वातावरण हे आता जे काही आपण सांगितलंय दोन आणि तीन चार तारखेला जो काही टार्गेट एरिया आहे तो सह्याद्री पर्वतरांगा मालेगाव क्षेत्राच्या अनेक ऐंशी ते नव्वद किलोमीटरच्या माइंड रेंजमध्ये पश्चिमेस अशा भागांचा समावेश आहे जिथे ढगाळलेली परिस्थिती राहू शकते. अन्यथा महाराष्ट्राच्या मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राचा धोका नसल्यास जमा आहे. पण जे काही जिल्हे आता ह्या अंदाजामध्ये व्यक्त केले आहेत ज्यामध्ये थोडीफार सतर्कता आपल्याला बाळगावीच लागणार आहे तो म्हणजे धुळे, मालेगाव, सटाण्याकडील उत्तरेकडील भाग आणि त्यामध्ये असणारा पर्वतरांगा अशा भागांचा समावेश इथे ढगाळलेली परिस्थिती जळगावसह अनेक भागांमध्ये आहे. छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिणेकडील भागांना सध्या तरी मॉडेलनुसार कुठलाही धोका दिसत नाहीये. पण छत्रपती संभाजीनगरची जे काही उत्तरेकडील भाग आहे आभाळ गरमीची लेवल दोन तारखेला दिसल्यास तुम्ही सतर्क मात्र राहावं. एखाद्या ढगांचा अपवाद मात्र पाहायला मिळतो आहे. एखाद्या गावाला नुकसान होईल आणि त्याचा बोबाटा अख्ख्या महाराष्ट्रभर होईल म्हणून हा अंदाज अशा पद्धतीने तुम्हाला व्यक्त करावा लागतो आहे. आता वळूयात आपल्या कमेंटकडे. बीडला धोका नाहीये भराटे सर, छत्रपती संभाजीनगर गंगापूरमध्ये देखील धोका नाही, रिसोड तालुक्यातही शक्यता धोक्याची नाहीये. बीड पाटोदा देखील बऱ्यापैकी ढगाळ वातावरण आणि धुळीचा भडीमार असेल. पाऊस जर आपल्या भागात झाला तर किरकोळ शक्यता आहे, मोठा धाक नाहीये, कुठल्याही प्रकारचं टेन्शन तुम्हाला नाहीये. पूर्ण फेब्रुवारीचा अंदाज सांगतोय तर थोडा धीर धरा. पाटोदा तालुका या भागात देखील पावसाचं वातावरण बनेल, वारे मात्र खूप राहील पण पावसाचं वातावरण हे टिकणार नाही, शक्यता कमीच आहे किंवा नसल्याचं जमा आहे. ज्ञानेश्वर शहाणे सर भोकरदन तालुक्यात देखील मोठा धोका नाहीये. वातावरण कन्नड सिल्लोड मार्ग आभाळच्या मोठ्याच्या फळ्या मोठ्याच्या मोठ्या फळ्या ह्या दोन ते तीन दिवसामध्ये जवळपास तीन तारखेपर्यंत निघू शकतात आपल्या भागामध्ये, पण धोका टळण्याची भीती चांगली आहे. यामध्ये धुळे, नंदुरबार, शहादा आणि जळगावचा समावेश मात्र आभाळाच्या आणि स्थानिक अपवादाचा भीतीचा आहे, म्हणजे त्यामध्ये एखाद दोन गावाचा समावेश राहू शकतो. मागच्यासारखी परिस्थिती होऊ नये म्हणून हा सतर्कतेचा इशारा दिलाय. बाकी वातावरण हे पूर्णपणे एमपीत जाण्याचा अंदाज दिसतो आहे. जालन्याला देखील धोका नाहीये, बार्शीला देखील धोका नाहीये. नाशिकमध्ये जो काही मोरेसर उत्तरेकडील भाग आहे ज्याचा आपण समावेश मालेगाव पासून अंदाजे सत्तर ते ऐंशी किलोमीटरच्या माइंड रेंजमध्ये म्हणजे पश्चिम भागाकडे सांगण्याचा प्रयत्न केला आहे.
हिंगणघाट वगैरे नागपूर जिल्ह्यामध्ये आभाळ खूप येईल, पण थंडीमुळे हे वातावरण मोठ्या प्रमाणात डेव्हलप होत नाही. देखील तुम्ही देखील सुरक्षित असल्याचा अंदाज आपण व्यक्त करतो आहे. बुलढाणा जिल्ह्यातील काही भागांना जसे की आपण दोन तारीख आणि तीन तारीख मध्ये जो काही समाविष्ट एरिया सांगितलेला आहे जो म्हणजे खामगाव, जळगाव, जामोद या भागामध्ये स्थानिक अपवाद घडू शकतो, पण सर्वांनाच घाबरण्याची किंवा लयच घाई करण्याची शक्यता मी वर्तवत नाहीये. दोन तारखेला धुई धुके हे संपूर्णतः नांदेड, लातूर, परभणी या भागांचा समावेश आहे. वारे मात्र उलटे वाहणार आहेत. पूर्वेकडनं वाऱ्या वाहणाऱ्या वाऱ्यामुळे बाष्प पूर्णपणे कोकणाकडे, नाशिक क्षेत्राकडे डायव्हर्ट होत आहे. जळगावमधलं बाष्प देखील वरती सरकण्याचा अंदाज आहे तीन आणि चार तारखेला. मात्र या भागांमध्ये दोन तारखेला सक्रियतेचं वातावरण देखील उत्तर भागा आहे. छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सिल्लोड, भोकरदनमध्ये आवाज जे मी आता सांगितलं तुम्हाला व्हिडिओमध्ये, यामागे फक्त हलका फटकारा किंवा वादळी वाऱ्याचा एक सटकारा होऊ शकतो, या पलीकडे मोठी कंडिशन नाहीये. पण तरी सुद्धा तीन तारीख तुम्ही आपल्या भागातल्या शेतकऱ्यांनी पाणी देणं किंवा इतर कुठल्याही गावांचा वेग करणं हे तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. आता एक्झॅक्टली कोणत्या भागांना शक्यता आहे हे बघा आणि कोणत्या भागांना शक्यता नाही हे देखील समजून घ्या. व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतोय की दोन तारीख ही अपवाद घडणारी जी तारीख आहे ती धुळे, मालेगाव पासून अंदाजे खूप लांब, मालेगावला तीन तारीख व्यक्त केलेली आहे आपण, पण तरी सुद्धा जो काही पर्वतरांगाचा एरिया आहे, घाटमाथा आहे, या भागाच्या शेतकऱ्यांनी सतर्क राहायचे आहे. जळगाव, धुळे, नंदुरबार, शहादा या भागातील शेतकऱ्यांनी देखील इथे स्थानिक वातावरणाची भीती व्यक्त करतोय, म्हणजे एखाद दोन ठिकाणचा अपवाद आहे. तीन तारखेला समाविष्ट जो काही एरिया आहे वाऱ्याचा वेग या दिवशी कमी होतोय आणि त्यामध्येच आपण जवळपास मालेगाव पासून अंदाजे सटाणा आणि मालेगावचाच एरिया वारंवार का घेतोय, कारण की ते एरिया आहे. आता छत्रपती संभाजीनगरचं मागच्या वेळेसही नाव घेतलं आहे. नक्कीच ज्ञानेश्वर शहाणे सर तुम्ही दोन दिवस थांबू शकता, नंतर पाणी देण्याला सुरुवात करू शकता. <coughs> छत्रपती संभाजीनगरचा समावेश का केला आहे की छत्रपती संभाजीनगरच्या अनेक भागामध्ये डोंगराळ परिसरामध्ये ढग थांबणारी सुपीक वातावरणाची पोषक परिस्थिती या भागांमध्ये पाहायला मिळते. एक्झॅक्टली एरिया जर सांगायचं झाला, सिल्लोड, कन्नड या भागामध्ये एखाद दोन ठिकाणी स्थानिक वातावरणाचा अपवाद आहे. तरी सुद्धा देऊळगाव राजापासून तर पश्चिमेकडील भागांना थोडं सतर्क राहण्याचा प्रमाण आपण सांगतो आहे, पण धोका हा देखील तितक्या पद्धतीचा नाहीये. बाकी धुळे, नंदुरबार, साक्री परिसर जवळपास पाच तारखेपर्यंत बी अलर्ट आहे. जळगाव, धरणगाव परिसरामध्ये फक्त दोन, तीन आणि चार या तारखापर्यंत आपण सांगितलेलं आहे. तिथे दहा पाच गावांचा समावेश आहे स्थानिक वातावरणाचा. मोठा आणि अपवाद घडेल हे गरमीवरती डिपेंड राहील. गरमीची शक्यता देखील आपल्या भागामध्ये दिवसेंदिवस वाढत आहे. आणि एक सगळ्यात मोठा पॉईंट ऑफ व्ह्यू असा आहे की त्या आठवड्याभरानंतर उष्णतेचा पारा आणखी तीव्र होण्याची शक्यता दाट आहे. म्हणजे उष्णतेचा पाऱ्यामुळे पुन्हा एकोणीस फेब्रुवारी नंतर शिवजयंतीनंतर वातावरण बिघडण्याची शक्यता राहणार आहे. मित्रांनो, आपण सगळ्यांना माहिती आहे आजचा आपल्या स्वराज्याचा सगळ्यात काळा दिवस म्हणून एक फेब्रुवारी म्हणून आपण मानतो आहे. आज बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये सगळ्यांच्या स्टेटसला छत्रपती संभाजी राजांच्या जे काही आपल्याला बघितलं अपहरण झाले आहे म्हणजे धोक्याने, त्याची ही तारीख आहे एक फेब्रुवारी. आज खरं तर लाईव्ह यायचं नव्हतं, पण बऱ्याच शेतकऱ्यांचे वारंवार फोन आले आहे. जळगाव चोपडा भागामध्ये देखील दोन, तीन, चार आणि पाच तारखेपर्यंत थोडं आपण केअरफुली राहायचं आहे, थोडं अलर्टमध्ये राहायचं आहे. यामध्ये गावाची संख्या कमी आहे. जत सांगली या भागांचा समावेश खरं तर पावसाच्या बाबतीत नॉर्मली आहे, नाही म्हटलं तरी चालतंय, तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. पण तुम्हाला मी दोन तारखा अशा देतोय की त्या तारखेला तुम्ही झाकून वगैरे ठेवावेच लागणार आहे. त्यामध्ये चार तारखेचा समावेश आहे आणि विशेषतः आणखीन एक तारीख तुमच्या भागासाठी समावेश समोर येते आहे. फक्त तीन आणि चार बस. अहिल्यानगर राहुरी देखील काही घाबरण्याची कंडिशन नाहीये. यावल जळगावमध्ये देखील सतर्कता ठेवावीच लागणार आहे. मी जळगावचा आणि नंदुरबार शहादा या भागाचा समावेश का करतोय, कारण की ते ढगं थांबणारी आणि गरमीची लेवल वाढणारी तारीख आहे. यामध्ये आता कसं आहे, स्पेशली जर सांगायचं ठरलं की तुम्ही म्हटलं तुम्ही आता वातावरण आहे पूर्ण खानदेश म्हटलं तरी किंवा नाशिक क्षेत्र म्हटलं तरी चालतंय, पण सगळ्यांनी घाबरायसारखी कंडिशन नाहीये. यामध्ये एक असे अपवाद आहेत की जो एरिया आहे, मागच्या वेळी सांगितलं की उत्तर एमपीकडे हा पाऊस सरकू शकतो, ते जाता जाता तिने पाचोरा वगैरे दोन तीन अपवाद घेतलेच आहेत. तर हे अपवाद पुन्हा घडू नये म्हणून हा सतर्कतेचा इशारा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांचं पाणी रोखलं आहे आणि ज्यांच्या पाण्याची आपण आतुरतेने वाट बघितली, पण त्या शेतकऱ्यांना वाऱ्याबद्दल सांगणं गरजेचं आहे. तर महाराष्ट्राच्या जवळपास मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांना, सर्व तालुक्यासह सर्व गावांना वारे पुन्हा एकसारखे दिवसभर जोराने वाहणारे आहे. ती तारीख पाच राहणार आहे. पाच पासून पूर्वेकडे वाहणाऱ्या वाऱ्याचा वेग आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे आणि सहा तारखेला परत वातावरण ढगाळ, सात तारखेला परत ढगाळ, पण यामध्ये मोठे अपवाद दिसत नाहीये. तर अशा प्रकारच्या ह्या कंडिशन्स आहेत. मुक्ताईनगर, धुळे या भागामध्ये ढगाळ वातावरण आणि खालीकडे उत्तर, मी सतर्कतेचा इशारा कुठल्या भागांना सांगतोय की एम पी लगत असणारे जे काही तालुके आहेत, जळगाव असेल आणि इकडे जे सांगतोय नाशिक क्षेत्रामध्ये जो काही डोंगराळ भाग आहे सटाणा परिसरामधला आणि जो काही मालेगाव क्षेत्रातला उत्तरेकडील भाग, विशेषतः आता मालेगाव संपूर्ण तालुका मी जर म्हटलं तुम्ही सतर्क राहा तर सगळ्यांनी सतर्क राहा, कारण की इथे दिनांक तीन तारखेला मोठी सिस्टम बनण्याची शक्यता आहे, पण गावांची घेण्याची व्याप्ती इथे मॉडेलनुसार कमी दिसते आहे. मित्रांनो, लाईव्हमध्ये इथेच थांबतोय. काही दोन चार कमेंट आहेत जिवलग मित्रांच्या, त्या घेण्याचा प्रयत्न करतोय. विजय माई सर, जळगाव, खानदेश, धरणगाव परिसरातली परिस्थिती मागच्या सारखी सरकार सरकीची आहे, पण काही काळजी करू नका, थोडंसं त्या दिवशी सतर्क राहा. किती दोन आणि तीन, सॉरी दोन तारखेला तर एवढं नाहीये, पण तीन आणि चार तारखेला, पण तुम्हाला दोन ते तीन दिवस दोन ते तीन दिवस तिथे सतर्कच राहावं लागणार आहे. आष्टी परिसरात धोका नाहीये. त्र्यंबक बाराटे सर, सर आणखीन काही कमेंट्स असतील तर घेऊ शकतो मी, असं काही नाही. भोकरदन तालुक्यात देखील गावंडे सर तीन तारखेला आभाळ खूप येईल, फक्त त्या दिवशी काही वाळवायचं असेल, बाहेर पसारा पांगलेला असेल तो झाकून ठेवा, एक दिवसाचा प्रश्न आहे. नांदेड तालुक्यात सध्या धोका नाही, मात्र वाऱ्याची गती दिनांक चार तारखेनंतर पाच तारखेला वाढणारी आहे. उंच वाढलेल्या ज्वारींना साचेपर्यंत पाणी देऊ नका, सध्या पाणी द्यायला तुम्हाला काही हरकत नाहीये. पश्चिम महाराष्ट्र पूर्व जत तालुक्यामध्ये वारे वेगाने वाहतील, ढगाळलेली परिस्थिती आहे, धोक्याची शक्यता तुम्हाला नाहीये, पण एक तुम्हाला तुमच्या भागामध्ये थोडं वातावरण ढगाळ करणारी आणि अचानकच वारं सोडणारी तारीख जर सांगायचं झालं तर तीन आणि चार राहू शकते. सटाण्यामध्ये गारपीट ही बोलता येणार नाहीये, पण तसं वातावरण तिथे सक्रिय आहे. येणाऱ्या तीन तारखेला तो खूप उत्तरेकडीलचा भाग राहू शकतो, मात्र बी अलर्ट. जालना तालुक्यात मोठा धाक नाहीये गणेश सर. बुलढाणा मेहकर तुमच्याकडे वातावरण मोठं नाहीये, पण ढगाळी होणं, पलीकडे बाष्प सरकणारे. आणि एक टीप अशी लक्षात ठेवा सगळ्यांनी, जर वाऱ्याचा वेग तुमच्या भागांमध्ये अचानकच झुळूक टाईपमध्ये उद्याच दुपारपासून जर वाढायला लागला आणि त्याचा पूर्ण वेग जास्त वेगाने दाबाने राहिला गावाच्या स्थानिक लेवलला, तसं मला मॉडेलनुसार दिसतं आहे. एक कमेंट घेतो, मलाही घेऊ द्या. भीमराव भोपळे, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तुम्ही हवामान अंदाजवाल्यांनी तमाशा लावला मांडला आहे. ढग यायचे की तुम्ही सर्वजण म्हणताय पाऊस येणार आहे, बघ ना बाबा तिथे जाऊन बघ. आणि भीमराव भोपाळे सर, अंदाज आम्ही इथे काही खेळ नाही मांडलेला, ठीक आहे, तिथे जाऊन अंदाज पाहायचे आहेत. त्यांनी तर असं व्यक्त केलेलं आहे मागच्या वेळेस आभाळ पाहून की पश्चिम महाराष्ट्रात गारपीट होईल, विदर्भात गारपीट होईल. आम्ही एवढ्या पोटतिडकीने सांगतोय की कोणता एरिया आहे, कोणता भाग आहे, कोणता तालुका आहे. त्यामुळे मी जवळपास याच कमेंटमुळं पश्चिम महाराष्ट्राचा अंदाज देणं बंद केले. पण काही पोटतिडकीचे मित्र असतात जे आतनं गोष्टी सांगतात, साहेब त्या लोकांची द्राक्ष आहेत, अमुक आहेत, त्यांची चिंता आम्हालाही आहे, पण आमचा माल उघड्यावरती आहे, असं काही होऊ शकतं का, भलेही नाही पडलं तरी चालेल, असं काय आहे का? अरे भीमराव भोपाळे सर, तुमच्या माहितीसाठी सांगतोय, महाराष्ट्रात ज्या वेळेस विजा पडण्याच्या अगोदर दोन दिवसांनी अगोदर गेल्या वर्षीपेक्षाही त्याच्या गेल्या वर्षी पूर्वकल्पना दिली होती की विजा ह्या ह्या भागात पडतील. तुमचा शासकीय हवामान तज्ञाला ओपन चॅलेंज आहे, जो तुमच्या कष्टाचा लाखो रुपयाचा पगार घेतो ना, त्याला हा तोडकर ओपन चॅलेंज करतो. हे ट्रॅकिंग एरिया जे असतात वादळी वाऱ्याच्या पावसाचे, हे तू सांगूनच दाखव, ठीक आहे. आणखीन एक महत्वाचा प्लस पॉईंट, ठीक आहे, अजूनही सुद्धा जितका करोडोचा सामग्री असलेला जो भाग आहे तो कधीच तुमच्या तालुक्याचा अंदाज देणार नाहीये. दिला ना तर ओपन चॅलेंज, पुन्हा माझ्या लाईव्हला तुम्ही दिसू नकाच. तुमच्यासाठी किंवा इतर ज्या लोकांच्या पोटामध्ये दुखतंय ना, मी जास्त वेळ यासाठीच घेतोय. माझ्या घेतला पहिली गोष्ट चुकीच्या कमेंट नसतात. मी पहिली गोष्ट एवढं सांगतोय की माझा जो काही अंदाज देण्याची शैली आहे, येत्या सहा ते सात महिन्यामध्ये दोन लाखापर्यंत फॉलोअर्स कमवले, तो विश्वास कमवलाय. फॉलोअर्स कोणी कोणाला विनाकारण करत नाही. भीमराव भोपाळे सर हे तुम्हाला सर म्हणून सांगतोय. पुढच्या वेळेस तुमची कमेंट तुम्ही माझ्या लाईव्हला दिसू नका, मला तुमची गरज नाहीये. ठीक आहे, अजिबात गरज नाही मला. मी माझं वैयक्तिक सोशल मीडियावरती मत मांडतोय. तुमच्या जे होत असेल त्याची कंप्लेंट देखील पोलीस स्टेशनमध्ये करू शकता, माझी परवानगी आहे, फुल लगे. ठीक आहे, धन्यवाद. आणि त्यामुळे मला काय होणार आहे की शासकीय लोकांचा तमाशा सुद्धा उघडा करता येणार आहे. आणि एक विनंती सगळ्यांना, लवकरच मी कृषी केंद्र टाकतो आहे. कृषी केंद्रामध्ये ज्यावेळेस मी माझं बियाणं तिथे मांडणार आहे, ज्या कंपन्याचं मी बियाणं घेणार आहे त्याच्या बियाण्याचा बॅग स्वतः फोडणार आहे. शंभर दाणे एका ट्रेमध्ये लावणार आहे. ज्यावेळेस ते शंभर पैकी ज्यावेळेस वीस दाणे उगतील, कमी उगतील किंवा पंधरा कमी उगतील, याचं जर्मिनेशन आपण स्वतः दुकानाच्या काढणार आहे. आणि ही सवय सगळ्या दुकानदाराला लावणार आहे. हा तोडकर पॅटर्न आहे, तो सगळ्यांना लागू करावाच लागणार आहे. तुम्ही शेतात बी नेल्याच्या नंतर उगलं नाही तर तुमच्यावरती तो आरोप येतोय की तुमच्या जमिनीत ओल नसेल, तुमच्या भानगडी असतील, तुमच्या जमिनीत जमिनीचा दोष दाखवायचाच नाही. तू तुझं बियाणं ट्रेमध्ये उगवून दाखव, त्याची जर्मिनेशन किती आहे हे दाखव. ज्यावेळेस तुम्ही स्वतः तुमच्या दुकानामध्ये स्वतः मोंढ्यामध्ये माल देता तेव्हा त्या बॅगला पंचवीस ते पन्नास भोकाडं पाडले जातात, छिद्र पाडले जातात. त्यावेळेस ते छिद्र पाहून तुमची बॅग तुमच्या कामी सुद्धा येत नाहीये. ज्यावेळेस शेतकऱ्यांचा माल घेताना तो माल इतका बेकार पद्धतीने दाखवला जातोय की असंच आहे अमुक, तसंच बियाणं घेताना सुद्धा त्या बियाण्याची किती उगवण क्षमता आहे का हे बघून खरेदी करायचं आहे. कोणी जाहिरात करते किंवा आमच्यासारखं सांगतोय हे बघून करायचं नाहीये. <clears throat> ते मग मराठी सर त्याचं म्हणणं काही नाहीये, मनात घ्यायचा विषय नाहीये, पण ह्या गोष्टी शेतकऱ्यांना समजायला पाहिजे. लक्षात घ्या, तुमचा वाली मी तर नाहीयेच आहे, मी तुमचा वाली नाहीच. आणि वैयक्तिक तुम्ही माझ्यासाठी कमेंट नाही केली, ज्यांच्यासाठी केली असेल इतर कुठले हवामान ते लोक सुद्धा तुमचं काही चुकीचं करत नाही, त्यांना जे पटतं ते सांगतात. मला एक सांगा भोपळे सर, उदाहरणार्थ तुम्हाला एखाद्या दवाखान्यामध्ये गुण नाही आला, ज्यावेळेस तुमचं तिथे तब्येत बिघडली असेल, तुम्हाला तिथे गुण नाही आला, त्यावेळेस तुम्ही तो दवाखाना बदलतायत का त्या दवाखान्यात जाऊन शिव्या देतायत? बदलतात ना, तिथे पैसे घालून तो तुम्ही बदलताय. मग इथे तसंच करा, माझं तुम्हाला आवडत नाही ना, तुम्ही हा साप सोडून द्या, आता मला बाकीच्या कमेंट घेऊ द्या. नियर शेवली भागामध्ये मित्रा धोका नाहीये, तुमच्या परिसरामध्ये गव्हाला पाणी देण्याची योग्य वेळ आहे, पण एक विनंती ध्यानात ठेवा, पाच तारखेला वारे भरभर वाहणार आहे, पाणी साचेपर्यंत देऊ नका. काय होतंय, शेतकऱ्यांचं रान उतरायचं असतंय आणि एखाद्या ठिकाणी उंच मालवाडा असतो ज्वारी वगैरे, त्या ठिकाणी अचानकच वाऱ्या झुळूक येऊन पडतात. अशा झुळका ह्या काळामध्ये सुद्धा आहेत, पण पाच तारखेला एक सारखंच वार आहे ह्या टायमिंगला. पाच तारीख तुम्हाला महत्वाची ठरायची आणि ह्या कोणी शासकीय हवामान तज्ञ सांगणार नाही वारं कधी जास्त आहे काय रे. नुसतं पावसाने शेतकऱ्यांचे पीक नाही पडत, पाव वाऱ्याने सुद्धा पडतंय. आणि हे झालंय आता. मी माझं ऍप्लिकेशन सुद्धा बनवलंय सोशल मीडियावरती. येणाऱ्या जून पासून जी शेतकऱ्यांना माझ्यावरती प्रेम आहे त्या ऍप्लिकेशनमध्येच तुम्हाला लाईव्ह बघायचं आहे. मी एक तर लाईव्ह येत नाही, एक व्हिडिओ टाकून मोकळा होते. मी बऱ्याचशा गोष्टी तुमच्या चुकीच्या कमेंटमुळे कमी केल्यात.
सोलापूरला लखनमाळी सर वारे आहे, ढगाळलेली परिस्थिती आहे आणि कोकण मार्गे बाष्प पण येणार आहे तीन तारखेला. धोका मोठा नाहीये आणि भीती देखील नाहीये. पाऊस जोरदार नाही धाराशिवला. मी याआधी सुद्धा बऱ्याच ठिकाणी जिल्हे वगळले होते. आता ह्या वर्षी मी ॲप्लिकेशन बनवलं, लाखो रुपये खर्च केला, त्यातला कोणाचा एक रुपया नाही घेतलेला, पण ते ॲप्लिकेशन यासाठी बनवले ज्यांना गरज आहे ते ॲप्लिकेशनमध्ये येऊन जाईल. नक्कीच चंद्रकांत पाटील सर रिप्लाय द्यावाच लागतो. मी आता एक असं पॅटर्न तयार केलं आहे की ज्यावेळेस आपण बॅग सोयाबीनचे असेल कुठलं असेल त्या बॅगचं जर्मिनेशन चेक करूनच घ्यायचं, त्यांच्याकडनं चेक करून घ्यायचं, घरी आणायचं आपण नाही चेक करायचं पावती भरायच्या अगोदर. मी स्वतः कृषी केंद्र त्यासाठी टाकतोय, छोटंच टाकतोय, माझी काय ऐपत नाही मोठं कृषी केंद्र टाकण्याची, पण ते केल्याच्या नंतर त्या बॅग फोडून त्या दाण्यामध्ये दाणे आपण हे करणार. नक्कीच आलं कुत्रं भोकायला नाव बदलून भोक, समोर याची ताकद लागते भोकायची. कायमचा ब्लॉक केला तुला, उपटे आता तिकडे जाऊन. सांगली पोलीसला धोका नाहीये, पण वाभाळ वगैरे येत राहणार आहे तीन तारखेला. मालेगाव साताऱ्याच्या उत्तर भागामध्ये ढगाळ वातावरण. हे बघा ज्ञानेश्वर शहाणे सर, यामध्ये ढगाळ वातावरणाचा रोल असा मोठा आहे की जवळपास ते ढगाळलेलं वातावरण चार दिवसाला आणि आठ दिवसाला येत राहणार आहे. आणि सगळ्याला एक विनंती आहे, ॲप्लिकेशन तुम्हाला नाही जर तुम्हाला डाउनलोड, अतुल त्रिवेदी सर तुमचा कॉल मी घेतोय, थोड्या वेळाने कॉल लावतो तुम्हाला. तर जो पाच मार्चला आपला फायनल रिपोर्ट असतो मान्सूनची ताकद सांगणारा, मान्सून किती पडू शकतो, किती टफ एरिया आहे, आणि तीन वर्षापासून तिन्ही रिपोर्ट आपले शंभर टक्के तंतोतंत उरलेले आहेत. पण ह्यावेळी मित्रांनो रिपोर्ट फेसबुकवरती किंवा आपल्या इन्स्टावरती येणार नाही, तुम्हाला डायरेक्टली ॲप्लिकेशनच डाउनलोड करावं लागणार आहे. नांदेड जिल्ह्याला धोका नाही कदम सर, तुम्हाला वाऱ्यामुळे थोडी अडचण आहे पाच तारखेला. भोकरदन तालुक्यामध्ये पिंपळे सर बघा वातावरण असं आहे, तीन तारखेला बारीक सारीक पाऊस एखाद दोन गावांना सर. राजपूत कसं असतं सर, राजपूत सर पांढऱ्या कपड्यावरती डाग सहन नाही होत. मी जर हरामखोर असेल ना त्या कमेंट बॉक्स बंद करून केला असतं. मी लाईव्ह घेतोय, सरळ सरळ मी तुम्हाला बोलतोय, तुमच्या कमेंट आम्हाला एका एकाची सुद्धा कमेंट सुरू वाटत नाही, पण अशा नालायक लोकांमुळे ते करावं लागतं. पण हे भोगतात तरी लांबून, समोर येऊन नाही भोगत. पण यांनी अंदाजच नाही बघायचा पहिली गोष्ट, यांना एवढं दुखतंय ना, बघूच नाही अंदाज. ज्वारीला मराठे सर पाणी चालू ठेवू शकता, पण परिस्थिती अशी आहे. मला तुम्ही कमेंट एकदा करता का जिल्हा कोणता आहे? फक्त साचून देऊ नका पाणी, सगळ्यांना एक विनंती आहे. पाच तारखेचं वारं एकसारखं आहे, एकदा कलली ना तर कलतच जाईल, ती उलट आहे, पूर्वेकडनं आहे. काकडे सर आपल्या भोकरदन जाफराबादला वातावरण तीन तारखेलाच थोडं खराब आहे, बाकी उर्वरित ठिकाणी वातावरण ढगाळलेलं आता उद्यापासून पाहायला मिळतंय, दोन तीन दिवस सांभाळायचे आहे.
तर सगळ्यांना पुन्हा एकदा माझा जय शिवराय. आणि आता लाईव्ह आठ दिवस नाहीये, व्हिडिओ वगैरे टाकत राहील. जय शिवराय सगळ्यांना, धन्यवाद.